नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन Job update. आजची जॉब अपडेट आहे बॉम्बे हायकोर्टाअंतर्गत जे आहे क्लर्क पदासाठी जे आहे मित्रांनो भरती निघालेली आहे. यामध्ये जे आहे एकशे एकोणतीस रिक्त जागांसाठी ही भरती करण्यात येणार आहे. तर यामध्ये जे वेतनमान आहे हे तुम्हाला एस टेन कॅटेगरीनुसार दिले जाणार आहे. यामध्ये एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे रुपये असं वेतनमान दिलं जाईल. सोबतच अलाउन्सेससुद्धा तुम्हाला यामध्ये दिले जातील. यामध्ये screening test, typing test, viva voce अशा प्रकारे जे आहे तुमची टेस्ट घेतली जाईल आणि त्यानुसार तुमची यामध्ये निवड केली जाईल. तर यामध्ये जो आहे एलिजिबिलिटी क्रायटेरिया त्यांनी दिलेला आहे. एज लिमिट जे आहे मित्रांनो, दिनांक बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. या दिवशी जे आहे तुमचं एज काउंट करण्यात आलेलं आहे. यानुसार जनरल कॅटेगरीसाठी अठरा ते अडतीस वर्ष, तसेच schedule caste, schedule tribe, O B C, त्यानंतर स्पेशल बॅकवर्ड क्लास असे कॅटेगरीसाठी अठरा ते त्रेचाळीस वर्ष त्यांनी रिलॅक्सेशन दिलेलं आहे. यामध्ये जे काही हायकोर्ट किंवा गव्हर्नमेंटचे एम्प्लॉई असतील त्यांच्यासाठी जे आहे मॅक्सिमम एज लिमिटमध्ये कुठल्याही प्रकारची अट राहणार नाही. यामध्ये क्वालिफिकेशन क्रायटेरिया खालील प्रकारे आहे. यामध्ये उमेदवाराकडे जे आहे मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणतेही डिग्री जी आहे तुमची उत्तीर्ण तुम्ही केलेले असणे गरजेचं आहे. यामध्ये जर समजा तुमच्याकडे लॉमध्ये डिग्री झालेली असेल तर तुम्हाला यामध्ये प्राधान्य दिलं जाईल. तर नॉर्मल डिग्री असलेले उमेदवारसुद्धा यामध्ये जे आहे अर्ज करू शकतात. सोबत आणखीसुद्धा क्वालिफिकेशन त्यांनी मागितलेली आहे, ज्यामध्ये जी सी सीचं कम्प्युटर टायपिंग सर्टिफिकेट तुमच्याकडे असलं पाहिजे. यामध्ये जे आहे मित्रांनो इंग्लिश टायपिंग जे आहे ही फोर्टी वर्ड पर मिनिटची त्यांनी मागितलेली आहे. यामध्ये इंग्लिश टायपिंग जे आहे तुमच्याकडे असणे गरजेचं आहे, सोबत त्याचं सर्टिफिकेटसुद्धा लागणार आहे. यामध्ये जे आहे मित्रांनो एम एस सी I टीची परीक्षा किंवा त्या समकक्ष अशी एखादा कोर्स जो आहे तुम्ही उत्तीर्ण झालेले असले पाहिजे. यासाठीचा जो काही शासन निर्णय आहे तो त्यांनी दिलेला आहे चार फेब्रुवारी दोन हजार तेराचा जो काही शासन निर्णय आहे. त्यानंतर जे आहे इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी डिपार्टमेंटचे आठ जानेवारी दोन हजार अठरा व सोळा जुलै दोन हजार अठराचा जे काही शासन निर्णय आहे त्यानुसार जे आहे यामध्ये कम्प्युटर सर्टिफिकेट तुमच्याकडे असणे गरजेचं आहे. अशा प्रकारे यामध्ये त्यांनी दिलेलं आहे. अप्लिकेशन फी जर बघितली मित्रांनो तर शंभर रुपये शुल्क यामध्ये आकारण्यात आलेलं आहे. यामध्ये सुरुवातीला तुमचे फॉर्म भरून घेतले जातील. त्यानंतर जर तुम्हाला शॉर्टलिस्ट केलं जाईल त्यानंतर जे काही तुमच्या पर्सेंटेजच्या आधारे तुम्हाला सुरुवातीला शॉर्टलिस्ट केलं जाईल, त्यानुसार जे आहे तुम्हाला चारशे रुपयाचं एक्झामिनेशन फी जी आहे ही नंतर जेव्हा तुमचं लिस्टमध्ये नाव येईल तेव्हा तुम्हाला भरणे गरजेचं राहील. आता सुरुवातीला जे काही शंभर रुपये शुल्क आहे हे तुम्हाला एस बी आय कलेक्टच्या माध्यमातून भरणे गरजेचं आहे. त्यानंतर जे आहे तुम्हाला फॉर्म भरून जो आहे सादर करायचा आहे. तर फक्त आणि फक्त सुरुवातीला तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. यासाठी अर्ज दिनांक बावीस जानेवारी दोन हजार पंचवीसपासून सुरू झालेले आहेत. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस राहणार आहे. यासाठीची जी लिंक आहे ती खाली डिस्क्रिप्शनला दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता. यामध्ये पासपोर्ट आकाराचा फोटो, सिग्नेचर तुम्हाला अपलोड करायची आहे. त्यानंतर जे काही डिग्री डिटेल्स आहे ती सुद्धा तुम्हाला टाकायची आहे. स्क्रीनिंग टेस्ट जी आहे ही नव्वद मार्क्सची राहील, टायपिंग टेस्ट वीस मार्क आणि व्हायवा व्हॉइस चाळीस मार्क्स अशा प्रकारे तुमच्या टेस्ट घेतल्या जातील. यामध्ये स्क्रीनिंग टेस्टचा सिलेबससुद्धा त्यांनी यामध्ये नमूद केलेला आहे, त्यानुसार तुम्ही यामध्ये चेकआउट करू शकता. इंग्लिश टायपिंग टेस्ट जी आहे ही फक्त आणि फक्त कॉम्प्युटरवरती घेतली जाईल. जे काही उमेदवार जे आहे स्क्रीनिंग टेस्टला, टायपिंग टेस्टला आणि व्हायवा व्हॉइसला कंप्लीट करतील असे उमेदवारच जे आहे पुढे एलिजिबल ठरवले जातील. यासाठीची हॉल तिकीट जे आहे हे संकेतस्थळावरती जे आहे प्रसिद्ध केले जातील. यानंतर जे आहे तुमची डेट ऑफ बर्थ जे आहे ही दहावीच्या बोर्ड सर्टिफिकेटच्या आधारे जे आहे गृहीत धरली जाईल. त्यानंतर जर समजा तुमच्याकडे सी जी पी ए किंवा एस जी पी ए पॅटर्नमध्ये डिग्रीचे पर्सेंटेज दिले असतील तर त्याला तुम्हाला जे आहे हे पर्सेंटेजमध्ये कन्वर्ट करावं लागतील. सी जी पी एला पर्सेंटेजमध्ये जे काही कन्वर्जन आहे ते तुम्हाला युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून करून दिलं जातं, त्यामुळे जे आहे ते तुम्हाला युनिव्हर्सिटीकडून घेणे गरजेचं राहील. यामध्ये तुमच्याकडे महाराष्ट्र राज्याचे डोमेसाईल सर्टिफिकेट जे आहे हे असणे गरजेचं आहे. यासोबतच तुम्हाला ऑरिजिनल जे आहे कॅरेक्टर सर्टिफिकेटसुद्धा तुम्हाला घ्यायचे आहे आणि ते तुम्हाला जे आहे फॉर्म भरतानासुद्धा लागू शकतात. त्यानंतर आणखी इन्फॉर्मेशन दिलेली आहे बेसिक अशा, तर ते तुम्ही यामध्ये चेकआउट करू शकता मित्रांनो. तर अशा प्रकारे जे आहे यामध्ये जे आहे ही ॲडव्हर्टाइजमेंट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जर तुम्हाला ही ॲडव्हर्टाइजमेंट डाउनलोड करायची असेल तर खाली डिस्क्रिप्शनला लिंक आहे, त्यावरती जाऊन तुम्ही जाहिरात डाउनलोड करू शकता. तसेच यासाठी ऑनलाईन अर्जसुद्धा करू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब करत असेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन अपडेटसोबत. धन्यवाद.